भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 148. गणेश हरी सोहनी नावाचे स्वामींचे भक्त होते. ते दूर बडोद्यास राहत होते. कधी कधी ते अक्कलकोटात येऊन स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घ्यायचे आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन परत जायचे. त्यांची पहिली पत्नी लग्नानंतर 4-2 वर्षातच निधन पावली, म्हणून सोनींनी दुसरा विवाह केला. थोडे दिवस प्रपंचाचे सुख त्यांनी लुटले, परंतु दुसऱ्या पत्नीचाही सहवास त्यांना फार काळ लाभला नाही. पत्नीचा वियोग झाला. सोनी तरुण होते. घरच्यांनी तिसऱ्या विवाहासाठी सोनींना गळ घातली, कारण घरात पाळणा हलला नव्हता. सोनींनी विचार केला की प्रपंच सुख आपल्या नशिबात नाही तर तिसऱ्यांदा विवाह करून दुःखात कशाला पडायचे. म्हणून त्यांनी ठरवले की अक्कलकोटात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे आणि आपले दुःख त्यांना कथन करावे. ते आपल्याला निश्चित मार्ग दाखवतील. सोनी अक्कलकोटात आले आणि त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. दोन पत्नींच्या विरहाचे दुःख कथन केले आणि घरच्यांचा तिसऱ्या विवाहासाठी जो आग्रह चालला होता तो कथन केला. स्वामी सोनींचे बोलणे शांतपणे ऐकत होते. स्वामी काहीच बोलत नव्हते. त्यामुळे सोनी चमकले. त्यांनी शेवटी स्वामींना प्रश्न केलाच की, स्वामी, पुन्हा प्रपंच थाटावा की न थाटावा? स्वामींनी फक्त नकारात्मक मान हलवली आणि सेवकाला सांगितले, चला आपण आता राजवाड्यात जाऊ. स्वामी उठले. भक्त मंडळी उठली. सोनींकडे पाठ फिरवून स्वामी भक्त मंडळींसह राजवाड्याच्या दिशेने चालायला लागले. सोनींना स्वामींनी लग्नासाठी आशीर्वाद दिला नव्हता. स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत सोनी आल्या पावली माघारी वळले आणि बडोद्याला गेले. तरुणपण आणि घरच्यांचा आग्रह याला बळी पडून स्वामींचे आशीर्वाद पाठीशी नसतानासुद्धा शेवटी सोनींनी एका सुंदर तरुण मुलीशी लग्न केले. थोडे दिवस आनंदात गेले. एकदा ही सुंदर तिसरी पत्नी विचार करीत बसली होती. मनात प्रपंचाचे कोळ्याचे जाळे विणत बसली होती. इतक्यात गणेश हरी सोनींची खालून हाक आली म्हणून लगबगीने जिना उतरायला गेली आणि पाय घसरून खालीच पडली. अजून हळद ओली होती. कंबर मोडली. लग्न होऊन अजून महिना व्हायचा होता. खूप औषधे झाली, परंतु कमरेचे हाड मोडल्यामुळे तिला उभेच राहता येईना आणि सोनींचा सारा जन्म तिची सेवा करण्यात गेला. प्रापंचिक सुख एक क्षणसुद्धा त्यांना मिळाले नाही. सोनींना स्वामींची आठवण व्हायची. त्यांनी नकारात्मक मान हलवली होती. त्याची किंमत सोनी मोजत होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.